मुलांना ओलीस ठेवण्यात आलेलं होतं आणि यानंतर पोलिसांनी लगेचच कारवाई केली आणि या गोळीबारामध्ये पवईतील आरोपी रोहित आर्यचा मृत्यू झाल्याची माहिती सध्या समोर येते. पोलिसांनी गोळीबार केला आणि या गोळीबारामध्ये रोहित आर्यचा मृत्यू झालेला आहे. 17 मुलांना ओलीस ठेवण्यात आलेलं होतं. एका चित्रपटाचं ऑडिशन असं सांगत या मुलांना एकत्र आणलं, त्यानंतर या 17 मुलांना ओलीस ठेवण्यात आलेलं होतं. दरम्यान त्याच्याकडे काही हत्यारं सुद्धा होती. आमच्या प्रतिनिधी सुस्मिता वधाणे सध्या आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडे आपण जाऊया. सुस्मिता, महत्त्वाची बातमी समोर येते, पोलिसांच्या गोळीबारात रोहित आर्यचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते.
पोलिसांनी या सगळ्या मुलांना सुखरूप बाहेर काढण्यासाठी जे रेस्क्यू ऑपरेशन सुरू केलेलं होतं त्यामध्येच हा एन्काउंटर झाल्याची माहिती समोर येते. अजूनपर्यंत पोलिसांनी याबाबतची अधिकृत घोषणा जरी केलेली नसली तरी सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या सगळ्या प्रकरणामध्ये या मुलांना ज्या पद्धतीने ओलीस ठेवण्यात आलं, त्यांना किडनॅप करण्यात आलेलं होतं, त्यांच्या कुटुंबियांना काही व्हिडिओ पाठवण्यात आलेले होते, वारंवार धमक्या या देण्यात येत होत्या आणि यातनंच कुठेतरी या सगळ्या मुलांना सुखरूप बाहेर काढणं हे मोठं चॅलेंज पोलिसांसमोर होतं. आणि त्यामध्ये सुरुवातीला त्याला एक इंजुरी झाली, त्याच्यावरती फायरिंग झाल्यानंतर जी इंजुरी झाली त्यामध्येच त्याचा हा मृत्यू झाला आहे. आपण बघतो याच इमारतीमध्ये हा सगळा प्रकार आपल्याला घडलेला पाहायला मिळालेला होता. समोर आपण बघतोय पोलिसांचे पथक हे अजूनही आतमध्ये आहे. आरोपी आता मृत झाल्याचं समोर आलेलं आहे, त्याचा मृत्यू झाल्याचं समोर आलेलं आहे. साधारणपणे 15 ते 16 मुलांना त्याने एकत्रितपणे ऑडिशनच्या नावानं बनाव रचून ताब्यात घेतलेलं होतं. आपल्या काही मागण्या होत्या आणि फिल्मी स्टाईल अशा पद्धतीनं हे किडनॅपिंग त्यांनी करण्याचा प्रयत्न केला. आता आपण बघतोय की पोलिसांचे अनेक जे प्रमुख आहेत ते आता एक एक करत बाहेर येतात. सर, या सगळ्या प्रकरणामध्ये आता पोलीस तपास हा अतिशय महत्त्वाचा असणार आहे, कारण ज्या पद्धतीनं या सगळ्या प्रकरणात आता मृत्यू झाल्याचं समोर येत आहे.
तर आपण बघितलंय सगळ्या मुलांना रेस्क्यू करण्यासाठी पोलिसांना गोळीबार करावा लागला होता आणि या गोळीबारामध्ये पवईतील आरोपी रोहित आर्यचा मृत्यू झाल्याची माहिती सध्या समोर येते. पोलिसांना गोळीबार करावा लागला आणि या गोळीबारामध्ये रोहित आर्यचा मृत्यू झाल्याची माहिती सध्या समोर येते. सगळ्यात आधी आपण ही अपडेट news18 लोकमतवरती बघतोय. पोलिसांच्या गोळीबारात रोहित आर्यचा मृत्यू झाल्याची माहिती सध्या समोर येते. 17 मुलांना ओलीस ठेवण्यात आलेलं होतं आणि या मुलांना रेस्क्यू करण्यासाठी पोलिसांना गोळीबार करावा लागला. त्याच्याकडे एअरगन असल्याची सुद्धा माहिती पोलिसांनी दिली होती. दरम्यान या गोळीबारामध्ये त्याचा मृत्यू झालाय. रोहित आर्य या आरोपीचा मृत्यू झालेला आहे. सगळ्यात आधी आपण ही एक्सक्लुझिव्ह अपडेट news18 लोकमतवरती बघतोय. रोहित आर्यचा गोळीबारात मृत्यू झालेला आहे.
त्या आरोपीकडे एअरगन असल्याची माहिती पोलिसांनी दिलेली होती आणि प्रत्युत्तरामध्ये पोलीस गोळीबारामध्ये रोहित आर्य याला याच्यावरती गोळीबार करावा लागला आणि यामध्ये त्याचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. या कारवाई दरम्यान पोलिसांवरती सुद्धा गोळीबार केलेला होता. मुंबईतील पवई या ठिकाणी हे सगळं ओलीस नाट्य घडलं आणि या प्रकरणातली सगळ्यात मोठी अपडेट सगळ्यात आधी आपण news18 लोकमतवरती बघतोय. या गोळीबारामध्ये रोहित आर्यचा मृत्यू झालेला आहे.
Check check check.